हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. आपलं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
दोन दिवस आम्ही कोल्हापूरला थांबलो होतो मैत्रिणीच्या घरी, सोनीच्या घरी. आणि दोन दिवस कसे गेले अजिबात काहीच समजलं नाही. आणि ती पण आली होती आणि त्यानिमित्तानं खूप दिवस झालं सगळ्या घरच्यांना पण तिच्या भेटणं झालं नव्हतं, तर त्यानिमित्तानं तेही झालं. आणि मग झाल्यानंतर आम्हाला कोल्हापूरला जाऊन जाता जाताच आम्हाला निघायचं होतं मुंबईसाठी, तर म्हणून मग सकाळी पहाटे लवकरच उठलो आम्ही. आणि मग तिनं सोनीनं अगोदर साडी वगैरे सगळं आणून ठेवलंच होतं माझ्यासाठी. आणि मग माझ्यासोबत माझी जाऊ पण होती. मग तिची आजी पण आली होती, मग त्या पण होत्या घरी. आणि मग नंतर मग सकाळी निघता निघता मम्मीनं मस्त आम्हाला हळदी कुंकू वगैरे केलं, आमची ओटी वगैरे भरली, जी की आपल्याकडं सगळ्यांकडं आपण असं नवीन पहिल्यांदा घरी कोण आलं का आपण करतो. मग तिनं खूप छान अशी माझ्यासाठी साडी वगैरे घेतली होती. आणि मग अण्णांनी पण तांदूळ, घरची साखर वगैरे ते पण आता शेतकरी भाग म्हटल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी असतात, तर मला तेही सगळं बांधून दिलं का घेऊन जा म्हणून. आणि मग त्याच्यानंतर गाडीत तर अजिबात जागा नव्हती, पण त्यामुळं मी थोडं थोडंच आणलं, तांदूळ दिले तस्मैसाठी, साखर वगैरे दिली. आणि मग आम्ही सगळ्यांच्या पाया वगैरे पडलो आणि नंतर आम्ही जायला निघालो. खरं तर पायच निघत नव्हता, कारण दोन दिवस एकदम छान गेले होते, मस्त वाटत होतं सगळ्यांशी. आणि खूप दिवसानंतर भेटलेलो, त्याच्यामुळे आमच्या गप्पा काही संपत नव्हत्या. आणि अक्षरशः रात्रीच्या तीन तीन वाजेपर्यंत आम्ही दोघी तर गप्पा मारत बसायचो. आणि ते काही शूट केलंच नाही, कारण आम्ही एकदम भांबावून गेलो होतो दोघी जणी. आणि हा बघा तस्मय, त्याला वाटत होतं त्याचेच आजोबा असेच आहेत अण्णांसारखे, हे सोनीचे पप्पा आहेत, तर त्याच्यामुळे तो इतका छान असा त्यांच्याकडं राहिलेला. आणि प्रवीण जो की सोनीचा भाऊ आहे हा, तर मग त्याच्याकडे पण छान असा तस्मय पण आणि ऋषी पण दोघं पण छान खेळत होते. तो खूप त्या दोघांना पण हसवत होता, त्याच्यामुळे मग खूप छान म्हणजे आमच्या दोघींमध्ये असं ते नव्हतेच असं झालं होतं. आणि मग छान सगळी भराभरी झाली, सगळ्यांना छान असं विचारलं आणि आम्हाला निघायची इच्छाच होत नव्हती खरं तर. एवढं छान सगळ्यांना खूप मिस केला आम्ही निघताना वगैरे, सगळ्यांशी भरपूर गप्पा मारल्या. आणि नंतर आम्ही सकाळी निघालो. आणि हा बघा येतानाच्या रात्रीच्या वेळेत आम्हाला एवढी भीती वाटली होती ह्या पुलावरून यायला की म्हणजे पूर्ण अंधार होता आणि काय आहे, दरी आहे की काय आहे समजत नव्हतं. आणि मग जाताना आम्हाला कळलं का ती नदी आहे आणि खाली पाणी वगैरे. आणि मग सकाळी आठ वाजताच आम्ही निघालो होतो आणि आम्ही तिथून थेट आलो कणेरी मठ, जे की एकदम जवळ होतं तिथून. आणि मग कणेरी मठ इथे आल्यानंतर आम्हाला असं समजलं का साडे नऊला ते गेट ओपन होतं आणि त्याच्यानंतर एंट्री होते आणि मग ते सगळं कणेरी मठ बघायला सुरुवात होते. आणि आम्हाला काही हे माहित नव्हतं, त्याच्यामुळे आम-, आम्ही खूप लवकर आलेलो, तर तिथे कोणीच नव्हतं, म्हणजे काहीच असं नव्हतं तिथे. आमचीच पहिली एंट्री होती. आणि तिथे भरपूर छान होतं. आम्ही पण पहिल्यांदाच गेलो होतो खरं तर. आणि मग आता काय करायचं, थोडं इकडं तिकडं आम्ही विचारलं कसं आहे काय आहे, तर दोन ते तीन तास पूर्ण कणेरी मठ फिरण्यासाठी जाणार होता असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि असं झालं आमचं का म्हणजे वॉटर वॉटर त्या धबधब्याच्या इकडे गेल्यानंतर आमचं थोडंसं प्लॅनिंग चेंज झालं. त्याच्यामुळं आम्हाला बाकीचं जे कोल्हापूर दर्शन करायचं होतं ना, आम्हाला दोनच दिवस होते तिथे, असा प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळं मग आम्ही सोनीच्या घरून निघाल्यानंतर आम्हाला एकाच दिवशीत महालक्ष्मी आणि ज्योतिबा आणि कणेरी मठ असं करायचं होतं, ठरवलं होतं आम्ही. म्हणून आम्ही सकाळी लवकर निघून आलो. पण यांचं टायमिंग असं होतं का साडेनऊ नंतर चालू होणार होतं आणि तिकीट वगैरे सगळंच, त्याच्यामुळे मग आम्हाला थांबावं लागलं दीड तास. मग म्हटलं आता एवढा वेळ काय करायचं, तर मग म्हटलं चला तिथंच उपहारगृह होतं त्यांचं, तर मग आम्ही तिथे नाश्ता करायला गेलो. तिथे पण जे अवेलेबल होतं पटकन असं तेच आम्हाला मिळालं. मग आम्ही ते तिथे नाश्ता करून घेतला. तिथे मस्त भरपूर फिरायला वगैरे होतं छान. मग आम्ही फिरलो, फिरून झालं साडेनऊ झाल्यानंतर मग आम्ही तिकीट काढलं आणि मग आम्ही एंट्री केली. तर त्यांचं पूर्ण असं ठरलेलं आहे का कुठून जायचं कुठून बाहेर पडायचं वगैरे हे सगळं असं त्यांचं मॅनेजमेंट आहे. आणि सुरुवातीला लागतं ते हे गार्डन आणि म्युझियम, म्हणजे सिद्धगिरी मठ वगैरे आहे, म्युझियम आहे आणि खूप छान आहे ते कणेरी मठ. खरं तर त्याचा एक वेगळा मोठा व्लॉग होईल म्हणून मी या व्लॉगमध्ये जास्त काही दाखवलं नाही. मला जेव्हा जमेल तेव्हा मी तो व्लॉग दाखवेल आणि तिथं काय काय आहे हे मी सगळ्यांसोबत शेअर नक्कीच करेल, कारण प्रत्येकाला तिथं जाणं पॉसिबल कधी होईल कधी नाही त्या हिशोबानं सगळं शूट केलं होतं साहेबांनी. तर मग आम्ही हा व्लॉग खूप जास्त होईल म्हणून मी इथं थोडंसंच दाखवते. आणि आम्ही एंट्री केल्यानंतर हे बघा तस्मैला अजिबात वरती ते यायचं नव्हतं आणि असा धडपडत धडपडत तो चालतो. आणि हे बघा हाताला धरत होते तरी सुद्धा त्याला हाताला धरायचं नव्हतं, त्याला एकट्याला मोकळं असं चालायचं होतं. आणि मग चालल्यानंतर आणि पाऊस पण बऱ्यापैकी थांबला होता, तो असा यायचा जायचा असं होतं. आणि तिथे बघा हा असा पूल टाईप आहे जे का असं हलवल्यानंतर मस्त असं ते झुल्यासारखं होतं आणि खूप भीती पण वाटते. खाली एकदम फुल आणि गार्डन टाईप होतं, इतकं छान असं वाटत होतं. आणि त्याच्यातच मध्ये पाऊस आला होता आणि इतकं मस्त वाटत होतं का भरपूर अशा रील्स करायची इच्छा झाली होती माझी. तर मग मी तिथे दोन चार रील्स पण बनवल्या, भरपूर आम्ही फोटो वगैरे काढले. आणि त्याच्यानंतर मग पुढे आल्यानंतर असे स्टॅच्यू सगळे चालू होणार होते आणि आमची आरू एवढी एक्सायटेड होती का ती माझ्याच सोबत होती, त्याच्यामुळं ती खूप अशी खुश होती ते बघून. आणि हे बघा इथे तिथे एवढे जे समोर दिसतायत बोर्डावरती तेवढे सगळे पॉइंट होते तिथे बघण्यासारखे आणि खूप छान होतं ते.
भरपूर स्टॅच्यू वगैरे आणि म्हणजे इतकं प्राचीन पूर्वीचं सगळं गावच्या गाव असं त्यांनी तिथे दाखवलंय. पूर्वीचं राहणीमान कसं होतं, काय होतं. आणि हे सिद्धगिरी म्युझियम आहे आणि इतकं ॲक्युरेट, इतकं छान पद्धतीनं त्यांनी सगळं खूप बारकाईनं सगळं बनवलेलं आहे. जसं की ओरिजिनलच्या म्हणजे असं वाटतच नाही की ते बनवलंय, इतका बारकाईचा ते विचार करून हे सगळं बनवलेलं आहे. खूपच सुंदर असं तिथं ते सगळं उभारलेलं आहे, इतकं छान वाटतं. आणि ते सगळं बघून झाल्यानंतर आम्ही इथे आलो आणि सिद्धगिरी म्युझियम मध्ये आम्हाला आतमध्ये जायचं होतं. तर इथे बाहेर बघा, जे आपले कडक लक्ष्मी वगैरे असं येतं तर त्याचा देखावा त्यांनी तिथे दाखवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही इथे म्युझियम मध्ये आतमध्ये जायला निघालो. तर मग इथे पण इतकं सुंदर होतं. आमची आरू एवढी एक्सायटेड झालेली का, ती माझ्यासोबत होती तर आई हे बघ हे किती छान आहे, म्हणजे ती अशी म्हणत होती का आपण इथेच राहूया का, इतकं छान, म्हणजे पूर्वीचं इतकं ओरिजिनल असं त्यांनी सगळं दाखवलंय का काय सांगू, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही असं झालंय. इतकं छान असं जसं ओरिजिनल तिथं ही माणसं उभी राहिलेत आणि असं तो देखावा आहे पूर्ण, इतका बारकाईचा विचार करून खूप छान प्राचीन संस्कृती इथं दाखवली आहे का. त्यावेळेचे जे साधू वगैरे होते तर कोणाचं काय काम होतं, कोण काय करत होतं, त्यांची पूर्ण तिथं सगळं लेखी वगैरे लिहिलेलं वगैरे पण आहे किंवा योगासनं वगैरे केलेली, कोणाचं काय काम होतं त्याचा देखावा आतमध्ये दाखवला आहे. आणि एक तास पूर्ण लागतो ते सगळं बघायला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आम्हाला पाऊस लागला. पाऊस लागला म्हणून मग तिथेच छान उपहार उपहारगृह परत होतं, म्हणून मग आम्ही मस्त कॉफी घ्यायला गेलो आणि छान असं आम्ही तिथे बसून कॉफी पिलो. कारण इतका वेळ कसा गेला अजिबात समजलं नाही. ते आतमध्ये गुफेमध्ये आहे ते सगळं, तिथून बाहेर पडायला जवळजवळ पाऊण ते एक तास तर जातो, पण तो एक तास कसा जातो अजिबात समजत नव्हतं. आणि आरू तर एवढी खुश होऊन प्रत्येक स्टॅच्यूच्या इथं जायची आणि ती फळांपासून सगळ्यांपासून एक आजी होती तर मग आजी बरी आहेस ना ग असं जाऊन इतकं छान, म्हणजे ती एवढी खुश झालेली. पण या सगळ्या खुशीमध्ये तिनं खूप मोठं कांड केलं, ते मी तुम्हाला पुढे नक्की सांगते.
थोडा थोडा पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळं बघू आता कसं किती काय होतंय. पण खूप छान असं हे कणेरी मठचं ठिकाण आहे.
कणेरी मठ खूप जास्त फिरण्यासारखं आहे, भरपूर मोठं आहे, दोन ते तीन तास जातात. तर पूर्वीचं प्राचीन गावची पद्धत किंवा गावचं राहणीमान, कोणाकडं काय काम होतं, बलुतेदार पद्धत कशी होती, हे सगळं मी तुम्हाला वेगळा व्लॉग बनवून वेगळा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आम्ही ते सगळं बघून झाल्यानंतर मग आम्ही आलो तिथे भूत बंगला वगैरे बघायला, तर ते बंद होतं. आणि ते सगळं झाल्यानंतर आम्ही जेव्हा गाडीजवळ आलो आलो त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की या सगळ्या एक्सायटेड मध्ये किंवा सगळ्या ह्या आनंदामध्ये आमच्या आरूने कुठेतरी मोबाईल ठेवला आणि मोबाईलच हरवली तिने आणि तो आमच्याही लक्षात आला नाही. जेव्हा आम्ही सगळं बघितल्यानंतर दोन तासानंतर आम्ही जेव्हा गाडीमध्ये येऊन बसलो तेव्हा लक्षात आलं का मोबाईल आरू कुठेतरी विसरली. त्याच्यानंतर मग आम्ही तिथे कॅमेरे चेक केले, आमचा भरपूर वेळ तिथं गेला, भरपूर उशीरपर्यंत आम्ही थांबलो, पण शेवटी काय झालंच नाही. ज्या मुलांनी मोबाईल घेऊन गेले त्यांनी तो फोन बंद केला होता आणि मोबाईल काय आम्हाला सापडला नाही. त्या ह्याच्यामध्ये परत पाऊस पण होता आणि मग असं करत करत आम्हाला खूप उशीर झाला आणि मग आम्ही आलो कोल्हापूरमध्ये. मग आम्हाला अगोदर खरं तर ज्योतिबाला जायचं होतं, ज्योतिबा दर्शन करून मग आम्ही महालक्ष्मी अंबाबाईला येणार होतो, पण मग ज्योतिबा आम्हाला कॅन्सल करावं लागलं लागलं कारण कणेरी मठाच्या इथेच आमचा मोबाईल हरवल्यामुळे मग खूप उशीर गेला आणि मग ते काय आम्ही आम्हाला पॉसिबल झालं नाही आणि आम्हाला संध्याकाळी डायरेक्ट मुंबईला पण निघायचं होतं, त्याच्यामुळे आम्हाला ते शक्यच नव्हतं. मग आम्ही ज्योतिबाचं दर्शन कॅन्सल करून आम्ही कोल्हापूरला इथे आलो, महालक्ष्मी अंबाबाईच्या मंदिरात आलो आणि तस्मैला थोडा पाऊस होता आणि तिकडं खूप असं गारवा पण असतो चांगला, मग त्याला मी छान असं पॅक केलं केलंच होतं नेहमीप्रमाणे. आणि मग त्याच्यानंतर आम्ही मंदिरात आलो आणि हे बघा अंबाबाईचं दर्शन झालं, इतकं छान वाटलं. आम्ही ते मोबाईलचं सगळं विसरून गेलो, सोडून दिला आम्ही तो विषय. आणि मंदिरात आल्यानंतर पाच मिनिटं पण लागली नाही आम्हाला दर्शन घ्यायला, कारण मग इथं एक आहे का मुखदर्शन सुद्धा इतकं सुंदर होतं का अजिबात असं वाटत नाही का आपण रिकामं गेलोय करून. जी आमची तुळजापूरला हालत झाली तशी इथं कोल्हापूरला अजिबात होत नाही, कारण तुळजापूरचं मंदिराचं थोडंसं वेगळं आहे, ते डायरेक्ट तिथं गेल्याशिवाय देवीचं आईचं तोंड असं दिसत नाही. पण इथे कोल्हापूरमध्ये पाच मिनिटात आमचं दर्शन झालं. आणि काय माहिती आम्ही जेव्हा जेव्हा येतो तेव्हा भरपूर पाऊस होता, आमचा लास्ट टाइम पण असंच झालं होतं आणि यावेळी पण आम्हाला भर तेव्हाच बरोबर पाऊस लागला, पण तेव्हा पण आमचं छान दर्शन झालं होतं आणि यावेळी सुद्धा आमचं खूप छान दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर आलो दुकानांच्या इथे, तिला माझ्या जावेला ह्याचा अंबाबाईचा मुकुट वगैरे घ्यायचं होतं, मग आम्ही ते सगळं घेतलं. पण मंदिराच्या इथं कधीच काय घ्यायचं नाही बरं का, तिथं खूप महाग मिळतं. त्याच्या त्याच्यानंतर बाहेरची दुकानं येतात तिथं सगळं बऱ्यापैकी निम्म्या किमतीत आपल्याला मिळतं, त्याच्यामुळे मंदिराच्या इथं आम्ही काहीच घेत नाही, आम्हाला एकदा अनुभव आला होता. मग त्याच्यानंतर आम्ही आलो माझ्या माहेरी घरी. तर गावामध्ये पालखी निघाली होती पंढरपूरला जायला, ही सगळी आमच्या गावातली लोकं आहेत आणि ही मुलं आहेत. तिथं भजन म्हणजे कीर्तनाची एक संस्था पण आमच्या गावातल्या मुलानं चालू केली आहे, तो कीर्तनकारच आहे.
तर रामदास महाराज म्हणून, तर खूप छान काम करतोय तो आता. मस्त असं मुलांना कीर्तन शिकवतो आणि खूप मोठ्या चांगल्या वरच्या लेवलपर्यंत हे सगळं जातात सध्या. आणि ती सगळी त्यांची तयारी चालू होती आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग प्राचीला घेतलं, माझ्या भाचीला घ्यायला आम्हाला घरी यायचं होतं. तिला घेऊन परत मग आमचा ऋषी आहे जो जावेचा मुलगा, त्याला खूप उलट्या होत होत्या रस्त्यात येताना. आम्ही घरून परत माझ्या भावाकडे मल्हारपेठला गेलो. तिथं मला काही कपडे घ्यायची होती आणि ते सगळं घेऊन मी ते काही शूट केलं नाही, कारण आमचा हा ऋषी थोडासा उलट्या करत होता, त्याला बरंच नव्हतं वाटत. त्याला डॉक्टरकडे पण घेऊन गेलो, औषधं वगैरे घेतली आणि मग असं करत करत सगळी कामं करत करत आम्ही जवळजवळ साडे अकराला आम्ही एका फूड मॉलला थांबलो होतो थोडा नाश्ता करायला. तर इथे बघा, कारण आम्ही घरी जेव्हा माझ्या माहेरी तिथे गेल्यानंतर आईनं स्वयंपाक बनवला होता आणि आम्ही म्हणूनच प्राचीला पण घेऊन निघायचं होतं आणि जेवण पण करून म्हटलं घरूनच निघू बाहेर काही खाण्यापेक्षा, म्हणून आम्हाला तिथं जेवण बनवलेलं आईनं. मग आम्ही जेवण केलं, म्हणजे पाच साडेपाच तर सहा मला तिथंच वाजले होते. त्याच्यानंतर मग आम्ही भावाकडे गेलो, तिथं कपडे वगैरे घेतली, त्यांना भेटून मग आम्ही हायवेला इकडे लागलो मुंबईला यायला. आणि किती छान बघा, आम्ही एका मॉलला थांबलो होतो कारण प्राची जेवली नव्हती, मग तिच्यासाठी आम्ही तिथे नाश्ता करायला थांबलो होतो. मग थोडंसं आम्ही पण खाल्लं, तस्मैनं पण छान दहीवडा मस्त खाल्ला. आणि असा झाला आमचा प्रवास. खूप बिझी दिवस गेला आमचा तो पण. तर कणेरी मठचा मी जास्त काही दाखवलं नाही, तो मी वेगळा तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करेल. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या तस्मैची मस्ती पण बघा किती छान चालली आहे. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासोबत शेअर करेन लवकरच. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.